प्रांतपालांची चाकूर रोटरी क्लबला भेट, अनेक रक्तदात्यांचा प्रसंगी सन्मान. साई नंदनवन येथील वृंदावन रेस्टॉरंट या ठिकाणी चाकूर रोटरी क्लबचा डीजी व्हिजिट सोहळा संपन्न झाला. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे प्रांतपाल Rotarian doctor Suresh Sabu, first lady Nirmala Sabu, सहाय्यक प्रांतपाल रोटेरियन नाशिक जोधवाणी, चाकूर रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर संजय स्वामी, सचिव सुरेश हाके उपस्थित होते. सर्वप्रथम चाकूर रोटरी क्लबचे शुभारंभ केलेल्या चाकूर बस स्थानक येथील थंड पिण्याच्या वॉटर कूलरचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. नंतर डीजी विजिट सोहळ्याला प्रारंभ झाला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक चाकूर क्लबचे अध्यक्ष डॉक्टर संजय स्वामी यांनी केले. यानंतर चाकूर रोटरी क्लबचे सदस्य, जे सामाजिक कार्य समोर ठेवून रक्तदानामध्ये शंभरी पार करणारे विनायकराव पाटील 120 वेळा, विलास पाटील 70, संगम जनगावे 79, प्रशांत शेटे 31, विनोद नीला 30, सुरेश हके 25, शिवदर्शन स्वामी 19, शैलेश पाटील 15 वेळा रक्तदान करून सामाजिक कार्यात भाग घेतला. त्यामुळे प्रांतपालांच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला व पुढील त्यांच्या आयुष्य निरोगी राहावं यासाठी सर्व रोटरी क्लबतर्फे त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. पुढे चाकूर येथील सुपुत्र एम्स सारख्या ठिकाणी शिक्षण घेऊन आपल्या मूळ गावी स्थायिक झालेले डॉक्टर रोहन पाटील यांनी प्रतिनिधी स्वरूपात आज सन्मानपूर्वक प्रांतपालांच्या हस्ते रोटरी प्रवेश घेतला. त्यांचे सर्वांकडून अभिनंदन करण्यात आले. आजच शुभारंभ करण्यात आलेल्या थंड पाण्याच्या वॉटर कूलरसाठी पाण्याची सोय करण्याची जबाबदारी चाकूर येथील इनरव्हील क्लबच्या सदस्यांनी स्वीकारली. त्यांचे सुद्धा प्रांतपालांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. उपस्थित पत्रकार, जे रोटेरियन क्लबच्या प्रोजेक्टला भरभरून प्रतिसाद देतात, अशा संजय पाटील, अणा शिंदे, संग्राम वाघमारे, इतर सर्व पत्रकारांचा प्रांतपालांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. चाकूर रोटरी क्लबच्या 17व्या प्रांतपालांच्या भेटी कार्यक्रमाप्रसंगी चाकूर रोटरी क्लबचे नियोजित पुढील अध्यक्ष डॉक्टर केदार पाटील, सचिव धनंजय चिताडे, डॉक्टर श्रीनिवास हसनाळे, डॉक्टर अमोल शिवणगे, डॉक्टर सतीश कदम, डॉक्टर NG. Mirza, संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर जोशी, माजी अध्यक्ष शैलेश पाटील, क्लबचे सार्जंट आर्म दिलीप शेटे, नागनाथ गंगापुरे, सागर रेचवाडे, संजय कस्तुरे, विश्वनाथ कस्तुरे, सुधाकर हेमनर, इनरव्हील क्लबच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अंजली स्वामी, सचिव मीना देवकते, अध्यक्षा संगीता मिरगे मिरजेकर मॅडम, रत्नमाला नंदागवळे, सुषमा सोनटक्के, सुनंदा हिपाळे, प्रभावती मोती पवळे, इतर सदस्य उपस्थित होते. रोटरी क्लब सदस्यांच्या सर्व महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन क्लब ट्रेनर रोटेरियन चंद्रशेखर मुळे यांनी केले, तर आभार सचिव सुरेश हके यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.